नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता अम्मा चॅरिटेबल असोसिएशन या संस्थेने चौदा ते सोळा फेब्रुवारी दरम्यान मुंबईच्या नेहरू विज्ञान केंद्र येथे मराठी मल्याळम सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, त्याचबरोबर संगीत आणि नृत्य स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं. तर विद्यार्थ्यांनी यावेळी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत वेगवेगळ्या वयोगटातील विद्यार्थ्यांनी आपल्या कलांचं सुंदर असं सादरीकरण केलं. तर त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी अम्मा चॅरिटेबल असोसिएशन या संस्थेमार्फत आकर्षक बक्षिसं देखील देण्यात आली.
नमस्कार, अ, माझं नाव नारायण राक्षे. मी manager in admin and program एका संस्थेकडून आहे, नॅशनल स्पॉन्सरशिप काउन्सिल. तर अ, नेहरू सायन्स सेंटरने आम्हाला इथे इन्व्हाइट केलं आणि मी एक तीस मुलांना इथे घेऊन आलो आहे. ही एक अंडर प्रिव्हिलेज मुलं आहेत. इथे दरवर्षी आम्हाला इन्व्हाइट केलं जातं आणि या गरीब मुलांसाठी आम्ही हा कार्यक्रम करतोय. त्यासाठी मी अ, अम्मा आणि नेहरू सायन्स सेंटर यांचा आभार मानतो की दरवर्षी मुलांसाठी हे वेग- तऱ्हेतऱ्हेचे कार्यक्रम करतात, मुलांना शिकायला मिळतं, मुलं खूप एन्जॉय करतात. त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पल्लवी रमेश माने पाटील आहे. मी इथे अँबर इंटरनॅशनल स्कूल ठाणे वेस्टमधून आलेली आहे आणि आम्हाला शाळेकडून पूर्ण माहिती मिळाली होती की नेहरू सायन्स सेंटरमध्ये बरेचसे प्रोग्राम होतात. तर इथे अ, मी माझ्या मुलीला घेऊन आली आणि इथे कसं त्यांच्या सुप्त गुणांना जास्त वाव मिळतो आणि खूप छान प्रोग्राम आहे. अ, तर मी फार आभारी आभार मानते की आम्हा ट्रस्ट आणि अ, या नेहरू सायन्स सेंटरचं खूप छान प्रोग्राम इथे अटेंड केले जातात. मुलांना न- वेगवेगळे अ, सोन्यासारखे संधी मिळतात की त्यांना इथे येऊन त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो आणि खूप छान संधी. मी याच्यापुढे इथे टचमध्ये राहीन. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव गुंजन चव्हाण आहे. मी मॉडेल हायस्कूलमधून आली आहे. मराठी एथ मला मराठी मल्याळी एथनिक फेस्टमध्ये मी आज लावणी डान्स सादर करणार आहे. मा मला या डान्समध्ये डान्स करायला खूप आनंद होतो आहे की की मला इतकं मोठं अवसर मिळाला आहे की मी ह्या स्टेजवर परफॉर्म करू शकते.
नमस्ते, माझं नाव तेजल शितोळे आहे. मी पुकार नावाच्या संस्थेमध्ये जेंडर लीड म्हणून काम करते. गेले अनेक वर्ष आम्ही नेहरू सायन्स सेंटरशी जोडलेलो आहोत. पुकार ही मुंबईतल्या प्रिव्हिले अंडर प्रिव्हिलेज जी मुलं आहेत, स्लममध्ये राहतात, ती मुलांबरोबर काम करत असते आणि दरवर्षी एक शैक्षणिक सहल म्हणून आम्ही नेहरू सायन्स सेंटरला व्हिजिट देत असतो. मुलांना खूप काही इथे एक्सप्लोर करायला मिळतं, शिकायला मिळतं, वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये जागा होतो. आज ड्रॉइंग कॉम्पिटिशनच्या निमित्ताने आम्ही मुलांना इथे घेऊन आलेलो आहोत आणि इतर मुलांबरोबर त्यांना एक छानपैकी पिअर लर्निंग पण मिळतं, वेगळं एक वातावरण मिळतं आहे आणि एक शैक्षणिक बॅकग्राऊंडमध्ये मुलं जेव्हा कॉम्पिटिशनमध्ये येतात तेव्हा त्यांचा कॉन्फिडन्स पण खूप छान वाढतो. त्याच्यामुळे मला नेहरू सायन्स सेंटरचा आभार मानायचा आहे.
हॅलो, माझे नाव अर्जुनी पंकज सस्ते.
माझी शाळा अँबर इंटरनॅशनल स्कूल आहे आणि माझं नेहरू सायन्स सेंटर ह्याच्यामध्ये ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये सिलेक्शन झालं आहे. मला इकडे येऊन फार फार छान वाटलं आणि मला अशी संधी अजून मिळावी अशी माझी इच्छा आहे. Thank you.
नमस्कार, मैं मॉडल हाई स्कूल का टीचर बोल रहा हूँ, ड्राइंग टीचर हूँ. हम्म। मैं मॉडल हाई स्कूल का टीचर हूँ. मैं बच्चों को चेंबूर से लेके आया हूँ मॉडल स्कूल से ड्राइंग कंपटीशन के लिए. ये जो ऑर्गेनाइज कर रहे हैं मराठी मलयालम जो अम्मा का है, तो बहुत अच्छी तरह से ऑर्गेनाइज कर रहे हैं. मैं तो फर्स्ट टाइम आ रहा हूँ यहाँ, देखा हो तो बहुत अच्छी तरह से ऑर्गेनाइज कर रहे हैं और बच्चों का इसमें क्या इंटरेस्ट बढ़ता है, उनका ड्राइंग में जो स्किल है वो आगे जाके बहुत अच्छी तरह से काम करता है. ये जो अच्छा बहुत अच्छा काम कर रहे हैं, इसलिए गुड.
वो फेस्टिवल मराठी मलयाली एथनिक प्रोग्राम हम लोग दो हज़ार सत्रह से एक कार्यक्रम कर रहे हैं. दो हज़ार सत्रह से हम शुरू कर दिया इधर ही नेहरू साइंस सेंटर में. ये मराठी मलयाली संस्कृति एक ही साथ करने के लिए अपन कोशिश कर रहे हैं. उसका मतलब ये प्रोग्राम मराठी और मलयाली के लिए नहीं है, सबके लिए. सब लोग आ रहे हैं. इधर आप देखिएगा सब लोग है. अभी तो नाम अपन ऐसा डाल दिया तो एथनिक प्रोग्राम है ये. सुबह ये तो अभी ड्राइंग कंपटीशन, ये सब बच्चे को आ सकता है इसमें ड्राइंग कंपटीशन में. इसमें एक ही प्रॉब्लम है और लावनी और मोहिनीअट्टम ये सब केरला का ट्रेडिशन, ये तो सबको ये मालूम नहीं पड़ा. तो इसके लिए हम भरतनाट्यम है इसमें आगे हम लोग बाकी पूरा स्टेट को लेके आगे करने के लिए कोशिश कर रहे हैं. उसके लिए कोऑर्डिनेशन इतना इजी नहीं है. तो इसका मतलब यही है, हम लोग संस्कृति आगे बच्चा देखो, बच्चा लोग कितना एक्टिव है, सबको सर्टिफिकेट देता है, ट्रॉफी देता है, मेडल देता है. ये मेडल जाता है स्कूल को, सॉरी ट्रॉफी स्कूल को जाता है, मेडल बच्चे को दे मिलेगा, सर्टिफिकेट भी बच्चे को मिलेगा. ये लावणी कॉम्पिटिशन वो सब कर ले, भरतनाट्यम, मोहिनीअट्टम, कोली डांस, ये स्कूल लेवल कॉम्पिटिशन, स्कूल को ट्रॉफी जा, जाता है. उसका मैसेज अपन जा रहे हैं, हम सब एक ही है, तो सबको एक मिलके अपन आगे करने के लिए कोशिश कर रहे हैं. लोगों को बेनिफिट यही है, वो तो बच्चों को कॉम्पिटिशन में बैठ सकता है, उसके बाद बच्चे को सर्टिफिकेट देता है, ट्रॉफी देता है, वो तो बच्चे को बेनिफिट है. उसको मैसेज इंपॉर्टेंट है, ट्रॉफी सर्टिफिकेट का कंपटीशन का नहीं, तो मैसेज इंपॉर्टेंट है. नेहरू साइंस सेंटर और अम्मा ऑर्गेनाइजेशन एक कोलाबरेट प्रोग्राम है. अब मैं पहले पूछे तो मैं फेस्टिवल डायरेक्टर है, अम्मा का तरफ से हम कर रही है, तो नेहरू साइंस सेंटर पूरा हमको कॉन्फिडेंस दे दिया. इसके हिसाब से नेहरू साइंस के हिसाब से हम लोग इधर शुरू किया दो हज़ार सत्रह से, अभी भी कर रहे छह साल. अभी बीच में कोविड का टाइम हम लोग के किया नहीं, कोविड का बीच में तो आपको मालूम है दो चार साल अपन को नहीं कर सके, इसके लिए तो छह एडिशन है हर साल में, जनवरी लास्ट वीक और फरवरी सेकेंड वीक.
इसके लिए दूसरे पेरेंट्स को फी है कुछ?
कुछ फीस नहीं है, ये तो फ्री रजिस्ट्रेशन फीस कुछ नहीं है. अदर स्कूल का लेवल से लोग एंट्री, वो स्कूल दो बच्चों, एक स्कूल में दो बच्चों को ले रहे, उसका मतलब ज्यादा तो अगर सौ बच्चों आपको अगर दो सौ तीन सौ बच्चों देखा तो कम से कम तो पचास स्कूल का ऊपर लोग इसमें आ गए पार्टिसिपेट. जैसे आपको मालूम है ये मिनी यूथ फेस्टिवल का जैसी है, सिंबॉलिक यूथ फेस्टिवल, पूरा सारे बच्चों को लेकर अपन एक साथ नहीं कर सकता है. अभी महाराष्ट्र में भी अभी मेरा रिक्वेस्ट है, स्कूल बच्चा के लिए स्कूल लेवल यूथ फेस्टिवल करने मांगता है, तो बच्चे लोग अभी महाराष्ट्र लेवल पे भी स्कूल फेस्टिवल में क्या होता है, एक तो हम पार्टिसिपेट कर सकते. अभी बच्चा डायरेक्ट स्कूल में सेलेक्ट करके इधर आ रहे, उसको बच्चा को बेनिफिट है, उसको टैलेंटेड बच्चा लोग है. तो स्कूल सेलेक्ट करने के टाइम देखो स्कूल में देखो पांच हजार, दो हजार, तो हजार, वो हजार बच्चे से दो तीन बच्चे को सेलेक्ट करके दो बच्चे एक स्कूल में, उसका मतलब सारे बड़ा अच्छा अच्छा स्कूल है इधर साउथ मुंबई में जाकर तो नागपुर से भी मेरे को फोन आता है. अभी सबको लेकिन नहीं कर सकता है, अपन को लिमिटेशन है.
मी सोनल शुक्ला, the blossom Sundarabai Thackersey हायस्कूलची ड्रॉइंग टीचर. मी माझ्या शाळेतल्या मुलांना इथे घेऊन आली आहे की त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून. आणि मी thank you आहे की नेहरू सायन्स सेंटर आणि मराठी आणि मलयाळी जे ऑर्गनायझेशननी ते केलं आहे. मुलांना इथे खूप वेगवेगळ्या टेक्निक्स आणि हे दुसऱ्या मुलांची पण बघायला मिळाली आणि त्यांनी खरंच सिस्टमॅटिकली खूप चांगल्या पद्धतीने ऑर्गनाईज केलेलं आहे आणि मुलं पण तिथे खूप एन्जॉय करतात.
स्मिता धमामे, मराठी मल्याळी असोसिएशन, सॉरी, नमस्कार, मी स्मिता धमामे. मराठी मल्याळी एथनिक फेस्टिवल सीझन आता चालू आहे, तर हे सहावं वर्ष आहे. जोजो थॉमस सर जे या असो ऑल ऑल मुंबई मल्याळी असोसिएशनचे प्रेसिडेंट आहेत, तर त्यांनी त्यांच्यामार्फत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गेले सहा वर्ष हा कार्यक्रम चालू आहे. दरवर्षी फेब्रुवारीमध्ये हा कार्यक्रम होतो. तर सिंथिया घोडके ही ह्या माझ्या मैत्रीण आहेत की ज्या national presid national coordinator All India Christian असोसिएशनच्या आहेत. त्यांच्यामार्फत माझी जोजो सरांची ओळख झाली आणि त्यानिमित्तानं आमची ओळख झाल्यानंतर मला इथे ह्या कार्यक्रमाचा अँकर म्हणून मला इथे संधी देण्यात आली. आणि गेले ती आज तिसरा दिवस आहे. गेले तीन दिवस मुंबईतल्या विविध शाळेतले मुलं इथं पार्टिसिपेट करत आहेत. केरळ आणि महाराष्ट्र ह्या दोन्ही राज्यांच्या संस्कृतीचं दर्शन इथं झालेलं आहे आणि मुलांसाठी हे खूपच फायदेशीर आहे. संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत दोन्ही दिवस, काल आणि आज. आणि त्या कार्यक्रमामध्ये बहुसंख्य महिलांनी इथे आपलं नृत्य सादर केलेलं आहे आणि दोन्ही राज्यांच्या एक सांस्कृतिक मिलनासाठी हा कार्यक्रम खरोखरच सगळ्यांना प्रोत्साहन देणारा आहे. धन्यवाद.
अ, मी सिंतिया घोडके, अ, नवी मुंबईमधून आणि जोजो सरांसोबत खूप वर्ष झाली त्यांच्यासोबत कार्यरत आहे डिफरंट डिफरंट ऑर्गनायझेशनमध्ये. जसं की त्यांचं एक ऑर्गनायझेशन आहे अम्मा, आणि हे आज बघतोय आपण नेहरू सायन्स सेंटर बरोबर मर्ज होऊन अम्मा जे असोसिएशन आहे त्यांनी भरपूर असे इव्हेंट्स राबवले आहेत. अ, गेल्या दोन हजार सतरापासून नेहरू सें सायन्स सेंटर बरोबर ते कार्यरत आहेत इव्हेंट्स ऑर्गनाईज करायला आणि त्या माध्यमातून भरतनाट्यम म्हणा, मोहिनीअट्टम म्हणा किंवा मा- आपलं मराठी कल्चर म्हणा, कल्चरल फोक्स म्हणा, अशा सगळ्या व- व- नृत्यकांना ते प्रोत्साहन देतात आणि कवी कवी जे आहेत, कवी यात्री जे आहेत त्यांना कविता देण्यासाठी प्रोत्साहन करतात. म्हणजे त्यांचा उद्देश एकच आहे जोजो थॉमस सरांचा की आपण महाराष्ट्र न असून महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारचे भाषीय लोक राहतात, तर याच्यामध्ये ते स्वतः केरलाचे असून इथे त्यांनी महाराष्ट्र म्हणून मराठी अ, माणूस म्हणून त्यांनी मराठ्यांना जास्त प्रिफरन्स दिले, म्हणून त्यांनी ते दोन्ही कल्चर मर्ज केलं आहे, मराठी मलयाली एथेनिक फीस्ट. आणि हे दोन हजार सतरा पासून ते कार्य करतायत. त्यांचं स्वतःचं आहे अम्मा ऑर्गनायझेशन, त्याच्यावरती पण ते कार्यरत आहे. त्यांचं अजून एक ऑर्गनायझेशन आहे ऑल इंडिया ख्रिश्चन ख्रिश्चन समाजाबरोबर पण ते कार्यरत आहेत. त्यांचे वेगळे वेगळे ग्रुप्स आहेत, त्यांच्या सगळ्यांबरोबर ते कार्यरत. आणि हे त्यांचा उद्देश आहे. त्यांचा जो उद्देश आहे आजपर्यंत म्हणजे सगळ्या लोकांना सर्व धर्म समभाव घेऊन चालणं, सगळ्यांना इक्वल राईट्स देणं हा त्यांचा एक उद्देश आहे. आणि छोट्या मुलांना एम्पॉवर करून त्यांचे जे कलाकृती आहे त्यांना उभारणं हा त्यांचा मेन ध्येय एथेनिक फेस्टमध्ये आपल्याला दिसून येतो. माझं नाव आहे सिंतिया घोडके. मी सरांबरोबर अ, अम्मा असोसिएशनमध्ये, ऑल इंडिया ख्रिश्चन असोसिएशनमध्ये आणि आमचं पक्ष आहे त्याच्यामध्ये पण सोबत आहे त्यांच्याबरोबर.